प्रत्यक्ष माझ्या कृष्ण कन्हैयाचं दर्शन घ्यायचं असेल तर श्रीमद भागवत महापुराणाचं दर्शन घ्यावं. एवढंच नाही, या भागवत ग्रंथाच्या श्रवणाने, या भागवत ग्रंथाच्या सेवनाने काही काही लोक म्हणतील, महाराज सात सात दिवस आम्हाला वेळ नाही हो, शेतीतले काम आहे, गेल्या वर्षी दुष्काळ होता, <laughs> पाणी पाऊस पाणी नव्हतं, म्हणून भागवताला आम्हाला पूर्ण वेळ देता आला, पण या वर्षी जरा पाणी चांगलं झाल्यामुळं देवाच्या कृपेने सगळी शेतातली कामं आहेत, रब्बीचे कामं आहेत, नाही वेळ देता येणार आम्हाला भागवताला. एकतरी काम करता येईल ना. अरे नाही जरी तुम्हाला भागवताला वेळ देता आला, नुसतं भागवत महापुराणाचं दर्शन जरी घेतलं तर अनंत जन्माच्या पापाच्या दोषातून मुक्तता झाल्याशिवाय राहत नाही. दर्शना पापनाशिनी. माणसाकडून कळत न कळत पाप होत असतात. माणसं पाप करत असताना काही काही माणसं जाणीवपूर्वक पाप करतात आणि काही माणसं नेमतेपणामध्ये पाप होतात. कोणच म्हणायचं नाही मी पापी नाही, प्रत्येक जण पापी आहे. कथाकारांना सुद्धा म्हणायचं नाही मी पापी नाही, होताच पहा. चांगल्या वारकऱ्यांना सुद्धा म्हणायचं नाही मी पापी नाही, अरे पाप होतच. तुम्ही म्हणताल कसं होतं? ठरवून पाप करणारी माणसं वेगळी असतात, कळत न कळतपणे माणसाकडून काही पाप घडतात. कळत न कळतपणे कसं मग आता आपण आता प्रवास करतोय आणि प्रवास करता करता आपण मोटरसायकलवर, टू व्हीलरवर किंवा फोर व्हीलरमध्ये प्रवास करतोय आणि रस्त्याने जाता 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 एखादा मुंगी, एखादा किडू आपल्या गाडीच्या टायर खाली आलं आणि ते जर आपल्या टायरच्या खाली आलं खंडेराव <laughs> आणि ते जर गतप्राण झालं <laughs> त्याचं पाप आपल्याला लागल्याशिवाय राहत नाही. अरे माणूस तरी मारलेलं तेच पाप आहे आणि एखादी मुंगी मेलेलं तर पाप तेच आहे. तुम्हाला बरं वाटत असेल हा, जे गाड्याने फिरते, जे मोटरसायकलवर फिरते त्याच्याच हातानं पाप घडतंय, आमच्या हातानं काय घडणार आहे? आम्ही पायानंच चालणारी माणसं आहेत. अरे पायानं चालता चालता सुद्धा जर तुमच्या पायाखाली एखादा किडी, एखादा मुंगी जर तुमच्या पायाखाली तुडवल्या गेली आणि ती जर मेली, ते सुद्धा पापच आहे. मग माणसानं काय करत जावं? असे वर्षातली पापं झाली ना कळत न कळतपणे, मग कुठंतरी हे पापातून मुक्त होण्यासाठी सात दिवस bhagwat katha ऐकत जावी वर्षातून. सात दिवस वर्षातून पाप पाप जे कळत न कळतपणे, जाणून बुजून केलेले नाही बरं का, न कळतपणे झालेली पाप निघून जावे याच्यासाठी <clears throat> वर्षातून सात दिवसाची कथा ऐकावी. नाही सात दिवसाची कथा ऐकायला ऐकायला नाही मिळाली मग आपण तुम्ही आम्ही तुम्ही जुनी म्हण आहे बघा, माणसानं पापातून मुक्त होण्यासाठी कुठं जावं लागतं?
कुठं जातात माणसं पाप धुवून टाकण्यासाठी? गंगा खेळलं ना, गंगेला, हा बरोबर. कोणतंही पाप असू द्या, मग ते कीर्तनाचे पैसे घेतलेलं पाप असू द्या, भजन करून घेतलेले पैसे पाप असू द्या, कोणतंही पाप असू द्या, त्या पापातून माणसानं मुक्त झालं पाहिजे बुवा. कधी कधी माणसानं जरा खरंही बोललं पाहिजे ना. शास्त्र सांगतं बघा, अरे जर अन्य ठिकाणी आपल्या हातून पाप घडलेली असली तर ती पाप नष्ट करण्यासाठी, पापाचा ऱ्हास करण्यासाठी माणसानं तीर्थामध्ये जात जावं आणि तीर्थामध्ये जाऊन स्नान करत जावं. तीर्थाचा महिमा असा आहे, तीर्थामध्ये जर माणसानं स्नान केलं तर अन्य ठिकाणी केलेल्या पापाचा तीर्थाच्या स्नानाने ऱ्हास होतो, ती पापं जळून भस्म होतात. त्याला शास्त्राचा पुरावा आहे. अन्य क्षेत्रे कृतम पापम तीर्थक्षेत्रे विनश्यती. अन्य ठिकाणी केलेली पाप तीर्थामध्ये जाऊन स्नान केलं की त्याचा विनाश होतो, नक्की खरं आहे. पण काही काही बहादर आणि काही काही असे वीर पुरुष आहेत, अन्य ठिकाणची पाप धुवून टाकण्यासाठी तीर्थाला जातात, पंढरपूरला जातात, चंद्रभागेत स्नान करतात, आळंदीला जातात, इंद्रायणी मातेमध्ये स्नान करतात आणि तिथं जाऊन सुद्धा पाप करतात. मग आता अन्य ठिकाणी केलेल्या पापाचा ऱ्हास करण्यासाठी तीर्थ आहे, पण तीर्थाच्या ठिकाणी केलेलं पाप कुठं जाईल? मग शास्त्र सांगतं बघा, तीर्थक्षेत्रे कृतम पापम वज्रलेपे भविष्यती. तीर्थाच्या ठिकाणी जाऊन जर पाप केलं तर त्याचं रूपांतर वज्रलेप पाप, ते कोणत्याच तीर्थाच्या बापाच्या बापाला जात नाही. तुकोबाराय त्याचं वर्णन करतात बघा, मन संकल्पाची पापे न जाती तीर्थाचे अय्या बापे. असली तरी वज्रलेपासारखी जरी पाप असली तर माझ्या श्रीमद भागवत महापुराणाचं नुसतं दर्शन जरी घेतलं दर्शन तरी ती पाप नष्ट होतात. दर्शना पापनाशिनी. इतकं या श्रीमद भागवत महापुराणाचं वैशिष्ट्य आहे. अरे माझ्या कृष्ण कन्हैयाची वाङ्मयीन मूर्ती म्हणजे श्रीमद भागवत महापुराण आहे. शांतिब्रह्म एकनाथ महाराज ज्या भागवत महापुराणाची आरती करतात त्या आरतीमध्ये म्हणतात बघा, अरे हा ग्रंथ नाही, याच्याकडे ग्रंथ म्हणून बघू नका, याच्याकडे पुस्तक म्हणून बघू नका. याच्याकडे बघत असताना सात दिवस आपल्या धर्ममंडपामध्ये, आपल्या ज्ञान मंडपामध्ये, आपल्या मोलनवाडीच्या सभा मंडपामध्ये साक्षात कृष्ण कन्हैया विराजमान आहेत असा भाव अंतकरणामध्ये ठेवा आणि कथा ऐका. ही कथा तुम्हाला फल दिल्याशिवाय राहणार नाही.
सुंदर वर्णन नाथ महाराज आरतीमध्ये करतात बघा.
ग्रंथ नव्हे हा श्रीकृष्ण, ग्रंथ नव्हे हा श्रीकृष्ण,
टाळी वाजवा सर्वजण. नव्हे हा श्री कृष्ण, ग्रंथ नव्हे हा श्री कृष्ण,
गीते वेदी मन पूर्ण, गीते वेदी मन पूर्ण, अनन्य होता या शरण, क्वचित टळे जन्म मरण, क्वचित टळे जन्म मरण. ग्रंथ नव्हे हा श्रीकृष्ण, ग्रंथ नव्हे हा श्रीकृष्ण.
ग्रंथ नव्हे हा श्री कृष्ण, गीते वेधी मन पूर्ण, अनन्य होता या शरण, कचित टळे जन्म मरण, त्रिताप जाती चिरये शांती, नाथई वदती कृष्णपदी ठेवू माथा, आरती करू तुझ भगवंता, जय भो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता. कितीतरी नाथ महाराज गोड चिंतन करतात. श्रीमद भागवत पुराण म्हणजे साक्षात माझ्या कृष्ण कन्हैयाची वाङ्मयीन मूर्ती आहे. एवढं अलौकिक महात्म्य या ग्रंथाचं आहे. या ग्रंथामध्ये बारा स्कंद आहेत आणि तीनशे पस्तीस अध्याय आहेत. हे जे बारा स्कंद या श्रीमद भागवत महापुराणामध्ये आहेत ना, तो बारा प्रकारचा विग्रह आहे.
या सगळ्या बारा स्कंदाचं श्रवण ज्या व्यक्तीच्या जीवनामध्ये, ज्या साधकाच्या जीवनामध्ये घडतं ना दादा, त्या साधकाच्या जीवनामध्ये माझा भगवान दर्शन दिल्याशिवाय राहत नाही. कितीतरी महान हा ग्रंथ आहे. देवाची प्राप्ती करून देणाऱ्या या कलियुगामध्ये एकमेव ग्रंथ कोणता असेल तर तो माझा श्रीमद भागवत महापुराण ग्रंथ आहे. प्रश्न होता की याचं श्रवण केल्यानंतर आमच्या जीवनामध्ये उपयोग काय? दादा, श्रीमद भागवत महापुराणातल्या कथा, माझ्या कृष्ण कन्हैयाचं चरित्र इतकं गोड आहे, इतकं रसाळ आहे, इतकं मधुर आहे, कधी आपल्या जीवनामध्ये ते आपल्याला कामाला येईल काही सांगता येत नाही. रेडीमेड कपड्याचं दुकान माहिती आहे बघा आपल्याला, रेडीमेड कपड्याचं. आपण सगळे संसारिक, आपले लेकराबाळीवाली माणसं आहेत आपण. आपल्या घरामध्ये एखादं दोन वर्षाचं लेकरू असावं, दोन वर्षाचं, आणि त्या दोन वर्षाच्या लेकराला कपडा घ्यायचा आहे, त्याला ड्रेस घ्यायचा आहे. आपण कुठं जातो? किनगावला जातो आणि किनगावला जाऊन दवा दुकानामध्ये रेडीमेड कपड्याच्या त्या दुकानदाराला म्हणतो, दुकानदार आमच्या घरी दोन वर्षाचं लेकरू आहे हो, दोन वर्षाचं, त्याला कपडा शिवून घालता येत नाही, त्याला रेडीमेड कपडा द्यावा लागतो. तो दुकानदार म्हणतो दोन वर्षाचा आहे ना, त्या दोन वर्षाच्या लेकराचा रेडीमेड कपड्याच्या मापाचा ड्रेस काढतो, त्याला देतो. दुसरं गिराईक त्याच रेडीमेड कपड्याच्या दुकानात जातो, दुकानदार माझ्या घरी पाच वर्षाचं लेकरू आहे, त्या पाच वर्षाच्या लेकराचा मला ड्रेस पाहिजे त्याच्या मापाचा. दुकानदार पाच वर्षाच्या मापाचा ड्रेस देतो. तिसरं गिराईक येतं, दुकानदार माझ्या घरी पंधरा वर्षाचा मुलगा आहे, त्याच्या मापाचा ड्रेस पाहिजे. दुकानदार पंधरा वर्षाचा सुद्धा देतो. चौथा येतो, माझ्या दुकानदार माझ्या घरी पस्तीस वर्षाचा टोनगा आहे, त्याच्या सुद्धा मापाचा मला ड्रेस पाहिजे. दुकानदार म्हणतो पस्तीसचा असू द्या, त्याच्याही मापाचा माझ्याकडे ड्रेस आहे. दुसरं गिराईक येतं, माझ्याकडे सत्तर वर्षाचा म्हातारा आहे आणि त्याला आता गुडघे त्याचे काम करणार, मणक्यामध्ये तो म्हातारा गेलाय, आता त्याला असं नीट बसता येणार, त्याच्या वयाचा त्याच्या मापाचा बरमुडा द्या. बरमुडा माहिती आहे का? बरमुडा गुडघ्यापर्यंत चिडी असते बघा ती, हा चडी बी नाही पॅन्टही नाही, <laughs> ती मधलंच व्हर्जन आलंय आता ती. त्याचा बरमुडा द्या, बरमुडा. दुकानदार म्हणतो सत्तर वर्षाच्या माणसाचा सुद्धा बरमुडा आहे. सांगण्याचं तात्पर्य विनोद म्हणून नाही दादा, अरे दोन वर्षाच्या लेकरापासून सत्तर वर्षाच्या माणसापर्यंत त्या रेडीमेड कपड्याच्या दुकानामध्ये जशी मापाचे कपडे असतात तशी श्रीमद भागवत महापुराण कथा आहे. जीवनामध्ये कधी कोणता कसा प्रसंग आपल्या जीवनात येईल काही सांगता येत नाही. कधी सुखाचा प्रसंग येईल, कधी दुःखाचा प्रसंग येईल, कधी आपल्या जीवनामध्ये संकट येईल, त्या संकटाला कसं तोंड द्यावं हे जर शिकव शिकायचं असेल आणि हे शिकवणारी फक्त या कलियुगामध्ये एकमेव कथा अशी आहे, ती म्हणजे श्रीमद भागवत कथा आहे. एखाद्या काही काही माणसं बघा असे उद्विग्न होतात, इतके उद्विग्न होतात संसारिक त्रासाला कंटाळून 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 बेजार झालेली माणसं आता म्हणतात नकोच हे संसार, नको मला घराचं तोंड बघायचं नाही, बायकोचं तोंड बघायचं नाही, लेकराचं तोंड बघायचं नाही, काय पडलंय त्या संसारामध्ये, घरामध्ये कोणी मला किंमत देत नाही, बायको नीट बोलत नाही, इकडून तिकडून अपेक्षा लेकरावर ठेवली तर ते लेकरू सुद्धा तुम्हाला काही कळत नाही म्हटल्याशिवाय राहत नाही. काय किंमत आहे माझी संसारामध्ये? सगळ्या गोष्टीचा त्याग करायचा आहे. इतक्या त्यागानं निघाव माणसानं. काही काही माणसं तर आत्महत्या करण्याच्या मानसिकतेमध्ये जातात संसारिक दुःखामुळं. आपण आपल्या उभ्या नजरेनं डोळ्यानं बघितलेलं आहे संसारिक दुःख किती बलवत्तर आहे. टोकाचा निर्णय घेतात, एकदम टोकाचा, की आपलं जीवनच संपवून टाकायचं, नाही राहायचं या जगतामध्ये आता. आत्महत्या करण्याची मानसिकता माणसाची झाल्यानंतर त्यावेळेस माणसाने या भागवत महापुराणातली एक कथा डोळ्यासमोर आणायची. तुमची ती वेळ आणि तुमची मानसिकता बदलल्याशिवाय त्या कथेची ताकद इतकी आहे, तुमची मानसिकता बदलल्याशिवाय राहत नाही. एवढंच नाही, काही काही माणसाच्या जीवनामध्ये दुःख येतं बघा. काही माणसं म्हणतात, महाराज आम्ही खूप परमार्थ करतो, इतका परमार्थ करतो, इतका परमार्थ करतो, आमच्या जीवनामध्ये परमार्थामध्ये देवाची सेवा करण्यासाठी, संतांची सेवा करण्यासाठी यत्किंचितही कसुराई कुचराईपणा आम्ही आमच्या जीवनात केला नाही. पण आमच्या जीवनात दुःख कशासाठी? अरे जे देवाच्या दर्शनाला कधी मंदिराकडे येत नाही त्याचा संसार सोन्याचा आणि सुखाचा आहे. सप्ताह चालू असला की कीर्तनाची कथेची त्यांना काहीच माहीत नसतं, त्याच्या घरी देव पाणी भरतोय आणि आम्ही कथा ऐकू ऐकू, कीर्तन करू करू, भजन करू करू, अरे तुझं देवा नाव घेऊ घेऊ मरायची वेळ आली रे, आमच्या जीवनात दुःख कशासाठी? अशी माणसं म्हणतात. अशी जर जीवनामध्ये दुःख आली तर एकच या श्रीमद भागवत महापुराणातला प्रसंग आपल्या नजरेसमोर आणायचा. अरे येऊन येऊन तुमच्या वाट्याला दुःख आलंयच किती, तुम्हाला दुःख देवानं दिलंयच किती. अरे त्या द्रौपदी एवढं तर दुःख नाही तुमच्या जीवनात. त्या द्रौपदीचे पाच लहान लहान मुलं त्या अश्वत्थाम्याने मारली ना आणि रक्ताच्या थारोळ्यात पडली. पाहता पाहता ही जर बातमी माझ्या कृष्ण कन्हैयाच्या आणि अर्जुनाच्या कानावर गेल्याबरोबर अश्वत्थाम्याला पकडलं, समोर द्रौपदीच्या आणून उभा केलं आणि अर्जुन म्हणतो, सांग द्रौपदी, यानंच मारलीत ना तुझी पाच लेकरं छोटे छोटे, सांग काय शिक्षा करायची. त्यावेळेस द्रौपदीच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. दादा, ती द्रौपदी किती उदार अंतकरणाची असेल, किती मोठ्या मनाची असेल ती द्रौपदी म्हणते सोडून द्या त्याला.
अर्जुन म्हटला, द्रौपदी काय बोलतीस तू? अगं तुझे छोटे छोटे पाच लेकरे अश्वत्थाम्यानं मारलीत ना, आणि त्याला सोडून द्यायचं नाही? स्वामी द्या सोडून. कशामुळे सोडायचं? पुत्रयोगाचं दुःख काय असतं मला विचारा स्वामी. माझी छोटी छोटी पाच मुलं ह्याच अश्वत्थाम्यानं मारलीत, मला मान्य आहे, पण ती पाच मुलं गेलेलं दुःख, पुत्रयोगाचं दुःख माझ्या अंतकरणाला चटका देऊन गेलेलं दुःख आहे. म्हणून ते दुःख मी सहन करते, ते करते. अश्वत्थामा सुद्धा कोणाचा तरी पुत्रच आहे. माझ्या वाट्याला जे दुःख आलंय ना ते त्याच्या आईच्या वाट्याला येऊ नये, इतके द्रौपदीचे विचार अलौकिक होते. तिथं जर तुमच्या माझ्यासारखा माणूस असता, ह्यानं मला एक थापड मारली ना, ह्याचा बदला दोन थापडा घेऊन घेणार म्हणजे घेणार. इतकी मानसिकता आपली खालच्या टोकाची आहे. त्यानं मला एक शिवी दिली ना, त्या एका शिवीचा बदला दहा शिव्या देऊन घेणार म्हणजे घेणार. म्हणून जीवनामध्ये दुःख जर आलं तर या भागवत कथेतला एक एक प्रसंग, एक एक कथा जर डोळ्यासमोर आली तर आपल्या जीवनातल्या दुःखाची वजाबाकी, पहिल्यांदाच वाक्य बोलून गेलो मी, जीवनातल्या दुःखाची वजाबाकी करायची असेल तर श्रीमद भागवत महापुराण कथा श्रवण करावी. श्रीमद भागवत महापुराण की राधे.
श्याम.
असेच हात होऊन बसतील बरं का, असेच होतील बघा. पुन्हा जर ते हाताला काही झालं तर मी जबाबदार नाही. करा ना हात वर सगळे, राधे श्याम. नाही ते देव आहे बुवा, काय कधी कुठली कुठे शिर दाबील काही सांगता येत नाही. सगळ्या रक्तवाहिन्या त्याच्या आज्ञेनं चालतात शरीरात. एवढंच नाही दादा, मनुष्याच्या जीवनामध्ये खरं सुख प्राप्त व्हायचं असेल तर माणसानं अलौकिक सुखाची प्राप्ती जीवनामध्ये प्राप्त करायची असेल तर श्रीमद भागवत महापुराण कथा श्रवण करावी. यम लब्ध्वा च परम लाभम मन्यतेनाधिकं ततः यस्मिन् स्थितो न दुःखेन गुरुनापि विचाल्यते. ज्या सुखामध्ये मनुष्य स्थिर झाल्यानंतर त्याच्या जीवनामध्ये कितीही दुःख आलं तर त्याच्या जीवनामध्ये दुःख दुःख न राहता त्या दुःखाचं रूपांतर सुद्धा सुखामध्ये झाल्याशिवाय राहत नाही. ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये फार गोड चिंतन करतात. मग मे रूपासुनी थोरे देह दुःखाचे नि डोंगरे, दाटी जीवा पडी भारे चित्तन घटी, का शस्त्रेवरी तोडलिया देह आगी माझी पडिलिया, चित्त महासुखी पहुडलिया, चेवोची नये. अशी अवस्था माणसाच्या जीवनामध्ये प्राप्त कशाने होत असेल तर ते खऱ्या सुखाची प्राप्ती झाल्यानंतर अशी अवस्था माणसाच्या जीवनामध्ये प्राप्त होत असते. आणि ह्या अवस्थेला आपलं जीवन जाऊन थांबण्यासाठी श्रीमद भागवत पुराण कथा श्रवण करावी लागते. इतकं सुंदर असं वैशिष्ट्य आहे श्रीमद भागवत महापुराणाचं आहे. श्रीमद भागवत महापुराण कथेला प्रारंभ करण्यापूर्वी मंगल करणं हे अनिवार्य आहे, म्हणून आपल्याला मंगल करायचं आहे. मंगल करण्याच्या अगोदर सर्वांनी एक पाच मिनिटं माझ्या कृष्ण कन्हैयाचं भगवत चिंतन करायचंय. सर्वांनी आपल्या सुंदर असे देवानं हात दिलेले आहेत, सर्वांनी हातानं टाळी, मुखानं नाम.